आज मित्रांनो फायनली आपली राईड जी आहे स्टार्ट होते.
आता मित्रांनो तुम्ही बघा, इंडिया पाकिस्तान बॉर्डरच्या किती क्लोज आहेत. Finally we are in jammukashmir brother. तर मित्रांनो थोडं काम अजून चालू आहे रस्त्याचं. सो इथे तुम्हाला थोडासा ऑफरोड भेटतो नसेल. इथे लँडस्लाईड झाली आणि लँडस्लाईडमध्ये हा बघा अख्खा जे सी बीच त्याच्यामध्ये लँडस्लाईडमध्ये गायब झालाय बाप.
तर hello guys, again welcome back to my YouTube channel Kalpesh Rane vlogs. आणि ह्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा आहे आपल्या ladakh ट्रिपचा डे फोर आणि आज आज मित्रांनो फायनली आपली राईड जी आहे स्टार्ट होते.
आज तारीख आहे बारा जून आणि सव्वा सहा वाजता आहे. सहा वाजता आम्ही लोक खाली आलेलो आणि बॅग्स वगैरे माउंट करतो आता. जस्ट माझ्या गाडीचं बॅग वगैरे माउंट करून झालेलं आहे आणि जसं की तुम्ही बघू शकता की माउंट वगैरे केलेलं आहे, बंजी कॉर्ड्सने पुन्हा बांधलेलं आहे. तर एकच आमची बॅकपॅक आहे आणि पाठी टॉप बॉक्समध्ये जे काय सामान आहे तेवढंच. आणि टॉप बॉक्स पण व्यवस्थित बनलेलं आहे. आणि तर विकास भाऊ फायनली आपण चाललोय, राईड स्टार्ट होते, काश्मीरला जाणार आहे आज. तर दोघांनी पण इनर लायनर हे जे बारीकवाले पातळवाले जे असतात तसे घातलेले आहेत. आपला लास्ट टाइमवालाच मी घातला स्टे फोकसवाला. तर हे आपलं हॉटेल आहे, चेकआउट केलेलं आहे आपण. आणि पोरं जी आहेत आपली यायला जरा थकली आहेत, त्यामुळे
अजून एक दिवस रेस्ट घेऊन येतोय. तर ते लोक मागून येतील, आम्ही लोक पुढे Srinagar ला निघतोय. आणि विकासच्या बाईकचा जो प्रॉब्लेम आहे तो तिकडे Srinagar ला सॉल्व्ह होणार आहे सर्व्हिस सेंटरमध्ये बजाजच्या. तो चला आजच्या दिवसाची राईडची सुरुवात करूया, बघूया कसं होतं काय होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तर खूप जास्त मजा येणार आहे.
मित्रांनो all set to go, full gear up झालेलो. जरा मला पण दाखव.
फुल ऑन गेअरअप झालेलं, जस्ट ग्लव्स घालायचे आहेत आणि गाड्या वॉर्मअप करायला ठेवलेल्या आहेत. आणि मस्त वाटतंय. तुला कसं वाटतंय?
मस्त, फुल ऑन फुल एनर्जी. सकाळचा टाइम आहे जरा थोडं. फायनली जे निघे निघेपर्यंत साडेसहा झालेले आहेत. पहिला दिवस होता, लगेज बांधायला थोडासा वेळ लागतोच. चला निघूया आता, भेटूया गोप्रोच्या सेटअपवर. तर मित्रांनो इथून Srinagar एकशे चार किलोमीटर आहे एक्झॅक्टली आणि नाईन आवर्स ट्वेल्व मिनिट दाखवत आहेत. तीन चाळीसचा अरायवल टाईम दाखवत आहे, म्हणजे दुपारी तीन चाळीसला आम्ही Srinagar ला पोचू असं दाखवत आहे. तर साडेसहा होत आहेत, तर बघूया आता किती वेळात पोचतो, कसं काय करतो ते एक्झॅक्टली आता चालवतानाच कळेल. तर मित्रांनो सात वाजलेत, अर्धा तास अजून वाया गेला कारण की स्टँडचा प्रॉब्लेम आलेला. तर काय केलं की हॉटेलची एक पक्कड होती तीच घेतली, त्याच्याने पटकन तो सेन्सर सेट होतो. आता मला पण अंदाज आलेला आहे तो कसा सेट करायचा. तर आता फटाफट निघूया, Srinagar ला जाऊनच सोल्युशन भेटणार आहे असं पण. सगळे आलेले खाली सोडायला. चला रे मग, चल बाय बाय. चला डिसले. चला गणपती बाप्पा मोरया. चला मेन मित्रांनो ना गाडी चालू राहिली पाहिजे, बाकी सगळं तर होऊन जातं. थोडंसं मला नीट नाही वाटत आहे माझ्या हिशोबाने, बट ठीक आहे, होऊन जाईल. हो जाएगा हो जाएगा पाजी, सब हो जाएगा. तर आता मित्रांनो पेट्रोल भरून घेतो, कारण की माझ्या गाडीत तर बिलकुल पेट्रोल नव्हतं जेव्हापासून ट्रान्सपोर्ट केली आहे तोपर्यंत. पण विकासच्या गाडीत काल रात्री आम्ही फुल करून घेतलेलं. फुल करतो पाजी, ऑनलाईन आहे ना. तर मित्रांनो हा इकडून आपण हायवे कनेक्ट करतोय पठाणकोटला. सो अमृतसर पठाणकोट रस्ता आहे. तर पठाणकोटमधून नंतर मग पुढून लेफ्ट घेऊन आपल्याला टुवर्ड्स जम्मू आणि जम्मू नंतर मग Srinagar ला जायचं आहे. किलोमीटर झाले, सो फार सो गुड, एकदम मस्त चाललाय, स्मूथ चाललाय. फक्त सेन्सरचा प्रॉब्लेम येऊ देत नको आणि कोणता प्रॉब्लेम येऊ देत नको, बस. ओके ना. मी विकासला पुढे बोलवतो कारण की त्याचं लगेज पण चेक होतं आणि माझ्या मागून तो पण लक्ष ठेवून असतो की माझं लगेज नीट आहे की नाही. ओके तर मित्रांनो विकास बोलतोय की साईडला थांबव. I think आमची बॅग जी आहे माझी ती थोडी हे झाली आहे. पुढे सावलीत थांबवे साईडला ना, राईटला मला वाटतच होतं थोडं. ऐक हा बघ ना, सीटच बघ ना कुठे राहिली आहे. I think हिला ग्लव्ज असतात ना ते पूर्ण सिंक असतात असे, आणि त्याला ब्रेकिंग पिरियड असतो एक, तो झाला नाही ना तुझा, तू लगेच घातले ना आदल्या आल्या. हा ते एक दोन राईड नंतर तुला चारशे पाचशे किलोमीटर नंतर होईल ते नॉर्मल. थोडे दुखणार, नखं नाही आहेत ना, नखं कापली आहेत ना. हा मग ओके. स्टँडचा काय आता प्रॉब्लेम येत नाही, आला तरी सोल्युशन काय माहिती आहे आपल्याला थोडंफार टेम्पररी. बाकी Srinagar मध्ये जाऊन बघू पुढे तर और मजा आने वाला आहे. पण फायनली आपली राईड स्टार्ट झाली आहे. तीन दिवस आला अमृतसरमध्ये बसून बेकार वाटत होतं, कधी होते कधी होते कधी होते. भू पठाणकोट दीनानगर. तर मित्रांनो गुगल मॅपने काय माहिती काय एक आतमधला रस्ता सांगितला, दीनानगर नारोट रोड आहे हा, जो की सतरा किलोमीटरचा रोड होता, जो की आम्हाला पुढे जाऊन पठाणकोट एक्झिट करून, म्हणजे पठाणकोट त्या साईडला राहिलं, म्हणजे इंडिया पाकिस्तान बॉर्डरच्या एकदम बाजूची जी गावं आहेत ना तिथून घेऊन जाऊन आम्हाला नारकोटला बाहेर काढणार. आणि ती आता मित्रांनो तुम्ही बघा इकडे आम्ही लोक बॉर्डरच्या, इंडिया पाकिस्तान बॉर्डरच्या किती क्लोज आहेत. ही बघा ही बॉर्डर आहे आणि इथे आम्ही लोक आहेत. तर आता हे मेन रोडला पोचेपर्यंत आता पठाणकोटच्या जवळच आहे, आम्ही पठाणकोटमध्येच आहेत, पण हा मेन रोडला पोचेपर्यंत अजून टाइम आहे. मित्रांनो आता आपण होतो पंजाब स्टेटमध्ये आणि ही आता तुम्ही मॅपवर बघू jammukashmir बॉर्डर आलेली आहे आणि थोड्याच वेळात आपण जम्मू काश्मीरमध्ये पोहोचणार आहे. मी, माझी गाडी, माझा मित्र, माझ्या मित्राची गाडी, आम्ही लोक jammukashmir बॉर्डर क्रॉस करतोय यार. मित्रांनो खूप भारी वाटतंय, खूप प्राऊड वाटतंय, खूप मस्त वाटतंय. तर ही मित्रांनो प्रॉपर बॉर्डर आहे जम्मू काश्मीरची.
So finally we are in jammukashmir brother, jammukashmir. चलो चलो चलो. जम्मू पठाणकोट हायवे जो आहे, फोर लेन हायवे आहे, त्याला कनेक्ट केलेला आहे आतल्या रोडमधून. एका अर्थाने गावातले रस्ते सगळे बघितले काश्मीरमधले आणि पंजाबमधले पण. सो ते पण एक्सप्लोर होऊन जातं सोबत सोबत, कधी गुगल मॅप चुकवलं तर. तर मित्रांनो ही नदी बघा केवढी ह्यूज आहे यार. नाव इकडे कुठे येत नाही नदीचं, नाही तर तुम्हाला सांगितलं असतं, बट एवढी ह्यूज आहे की ती क्रेन पण एवढी मोठी आहे, ती पण छोटीशी वाटते. खूप मोठी नदी यार. नाईन फोर्टी होत आहेत आणि अडीच तासात दीडशे किलोमीटर कंप्लीट केलेलं आहे. तसे तीन तास लागतात दीडशे किलोमीटरसाठी, बट not bad. आम्ही टायमिंगच्या थोडं पुढेच आहे. सो अजून अडीचशे किलोमीटर आहे, थोडं नाश्ता वगैरे करून घेऊया आणि मग जाऊया पुढे. ऑलमोस्ट दहा वाजत आले.
jammukashmirची पहिली चाय, चीअर्स. घाट घाट की चाय पी के आए हम लोग, असं बोलू शकतो आता आम्ही सगळ्यांना.
कसला विचारूया राईड कशी झाली, कसं वाटतं दीडशे किलोमीटर मारून?
मजा आली, नॉनस्टॉप दीडशे.
पहिला पॅच होता, पहिला पॅच म्हटलं की लांब करून टाकू, कारण की फर्स्ट पॅच मध्ये होऊन जातं, पण नंतर नंतर आता ब्रेक जरा जवळ जवळ घेऊ. तर नंतर मी शंभर नंतरच थांबत होतो, पण भाऊ बोलला की चला अजून एका तास चालू आहे. आता मी बोललो एवढं चांगलं कॉर्डिनेशन करतोय, को रायडर कॉर्डिनेशन जर चांगलं करत असेल तर राईड मस्तच होते. सो करतोय कॉर्डिनेशन, तर म्हटलं चला अजून एक मारूया, तर पन्नास किलोमीटर अजून झाले आणि ते पण अर्ध्या तासात झाले. एक चाय आली आहे, एक क्रॅकजॅक, आणि हे आहे ना इकडचं नमकीन आहे. सो मस्त लागतंय बेसिकली, खारीसारखं वगैरे काहीतरी आहे,
मस्त लागतं. पण छान आहे. हे बुडवायचं असं.
काय सांगू मित्रांनो, एवढा चांगला राईड करून टाइम वाचवला, बट डॉमिनार खूप त्रास देते. ॲक्च्युली तिचा सेन्सर जो खराब झाला आहे ना, त्याच्यामुळे वाट लागली आहे. तो सेन्सर परत जेव्हा आम्ही लोक थांबतो, स्टँडला गाडी लागते, आणि त्यानंतर मग तो एका पोझि पर्टिक्युलर बरोबर पोझिशनमध्ये तो सेन्सर बसत नाही स्टँड बँड झाल्या कारणाने. मग ती जोपर्यंत स्टँडचा सेन्सर जो आहे ऑन असतो की साईड स्टँड ऑन आहे म्हणून, आणि साईड स्टँड हटलेलं तर सेन्सर अटॅच नाही होत, तोपर्यंत गाडी स्टार्ट नाही होत. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो बघा पहाडवाला रस्ता चालू झालेला आहे काश्मीरचा. मित्रांनो मानसार सिटीमध्ये पोहोचलेलो आहोत आपण. आता इथून आता उधमपूरपर्यंत जायचं आहे. त्या ट्रकमध्ये मित्रांनो बघू शकता मेंढ्या घेऊन चाललेल्या आहेत, मेंढ्या बकरे वगैरे. आणि त्याचा एक डोअर खुल्ला ठेवलाय कारण की त्यांना गरम होईल म्हणून.
दीडशे किलोमीटर करायला आम्हा लोकांना अडीच तास लागले आणि आता पन्नास किलोमीटर, पन्नास पण नाही, पंचेचाळीस किलोमीटर झाले असतील, ते करायला आम्हाला दोन तास लागले. एवढा खराब रस्ता आहे ना त्या ह्याच्यानंतरचा जो आम्ही टर्न मारला आणि हा उधमपूरपर्यंतचा संपतच नाही, संपतच नाही. अजूनपर्यंत दहा वीस किलोमीटर बाकीच आहे उधमपूर. तर इथे उसाचा रसवाला भेटलेला, तिथे थांबलोय, उसाचा रस पितोय. गरमी खूप जास्त आहे. तर विकास आता पेट्रोल भरतोय, माझ्या गाडीत तर आहे बरंच. टोल रोड आहे रे, उधर से जाना ना Srinagar. तर हा मित्रांनो पटनी टॉपच्या अगोदरचा टनल, एवढा मोठा टनल होता ना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. हा जवळजवळ पाच एक किलोमीटरचा तरी मला फील झाला. तर बाहेर गेला कळेल किती किलोमीटरचा होता. ओ my God, light एवढी सगळी बघून ना डोळ्यांना असं हे झालं एकदम. तर मित्रांनो आता दोन वाजायला दहा मिनिटं बाकी आहेत. जस्ट चेनानी नतानी टनल क्रॉस केलाय आणि हा टनल सोडल्यानंतर इकडेच एक हॉटेल भेटलं, तिकडे जेवायला थांबलोय. गाड्या समोर लागलेल्या आहेत. त्या रोडने हालत खराब केली नाही तर एवढ्यात आम्ही लोक क्रॉस झाले असतो. आता अजून दीडशे किलोमीटर मारायचे जीवावर आले, थकलो पूर्णपणे त्या रोडमध्ये ना.
एवढा असलो एवढा तर चाळीस पन्नास चाळीस पन्नास बस.
चाळीस पन्नासच एकोणीस किलोमीटर पण व्हायला वेळ लागत होता. जेवूया आधी. साधंच मागवलंय मटर पनीर, दोन रोटी. मला नॉनव्हेज खायचं होतं आज, पण ठीक आहे. मटर पनीर खालो फ्रेंड्स. जास्त पण खाऊन झोप येणार होती. टनलमध्ये झोप येत होती ना. टनलमध्ये आहे ना सारखं सारखं एकच गोष्ट बघून बघून ना असं इल्युजन होत होतं आणि असं वाटत होतं झोपेल झोपेल, असं झोप आल्यासारखं वाटत होतं. पण बाहेर आल्यानंतर डोळे असे खुलले ना, एकदम लाईट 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 लाईट.
तर मी इकडे सरकलो पण लेफ्ट साईडला पटकन मग लेन समजले नाही.
हा ना, लेन समजली नाही. हा चला मित्रांनो जेवून घेऊया मस्त पैकी. मी सांगत होता की पटनी टॉप इथून पन्नास किलोमीटर आहे, त्याच्यानंतर थंडावा असणार आहे, म्हणजे वातावरण एकदम थंड होईल.
तर असं मित्रांनो दरवेळेस आम्हाला सेन्सर सेट करायला लागतो जेव्हा पण आम्ही ब्रेक घेतो किंवा गाडी स्टँडला लावतो. झालं?
हा गेलं इथून. आणि मग इथून जेव्हा सेन्सर निघून जातो मग गाडी काढायला लागते. त्रास चालू आहे, त्रास आयुष्यात. बट ठीक आहे, Srinagar मध्ये सोल्युशन भेटेल होप सो. तोपर्यंत तुम्ही वादिया एन्जॉय करा, वादियामधले हे व्लॉग एन्जॉय करा मस्तपैकी. पावसात पावसातच बघत असाल तुम्ही, I think मुंबईमधून बघत असाल तर.
तर मित्रांनो परत एकदा आपण रोड्सवर आलेलो आहोत. मस्त जेवण झालेलं आहे आणि एनर्जी फुलवून आलेली आहे. आणि मित्रांनो खरं सांगू, हा टनल आहे ना, ते झोप येण्याचं कारण ह्याचं होतं, कारण की आहे ना नऊ नऊ किलोमीटरचा तो टनल होता. मित्रांनो विचार करा, नऊ किलोमीटर जर आपण एकसारखीच लाईट बघतोय आणि ते कंटिन्युअस ते लाईट पास होत आहे, तर इल्युजन होतं आणि इल्युजनने झोप येते. तर मित्रांनो आता I think हा जवाहर टनल आहे, माझ्या मते हाच असला पाहिजे जवाहर टनल. मित्रांनो यार याच्याहून सुंदर नजारा मी कधी आयुष्यात बघितला नसेल यार. दोन्ही साईडला डोंगर आहेत, मध्येच ब्रिज, हा रस्ता आहे, त्यानंतर तो ब्रिज आहे आणि एवढी सुंदर नदी जाते ना, असं वाटतंय की स्वप्नात जगतोय यार. तर मित्रांनो थोडं काम अजून चालू आहे रस्त्याचं, सो इथे तुम्हाला थोडासा ऑफरोड भेटतो बातलच्या आधी. मित्रांनो हे बघा, हे तर कोणी बघितलंच नसेल, इथे लँडस्लाईड झाली आणि लँडस्लाईडमध्ये हा बघा अख्खा जेसीबीच त्याच्यामध्ये लँडस्लाईडमध्ये गायब झालाय बाप. तर आता ना मित्रांनो तीन वाजतायत, बट अजिबात गरमी आता फील नाही होत आहे, म्हणजे इकडचं वातावरण एकदम चेंज झालंय. मित्रांनो एक नवीनच टनल खुललाय, बरेच टनल इथे बनवलेले आहेत आणि काश्मीरचं बरंच डेव्हलपमेंट होत आहे, बघतो आपण मोठे. अरे मित्रांनो काय आहे, एवढी सुंदर गोष्ट कशी असू शकते? म्हणजे आपलं इंडिया सुंदर आहेच, पण काश्मीर किती सुंदर आहे यार. म्हणजे लिटरली मला ना तिकडे स्नो कॅप माउंटन पण दिसतायत, या गोप्रोमध्ये दिसतायत की नाही मला माहित नाही, बट जेव्हा मी आणि विकासने बघितलं ना, जेव्हा हे snow cap snow cap mountain, तेव्हा आम्ही लोक एकमेकांकडे बघितलं आणि समजून गेलो की जितका पैसा लावला आहे तितका वसूल आहे भाई.
मित्रांनो, आता पावणे सात होत आले आणि ऑलमोस्ट आम्हाला बारा तास झालेत निघून. चारशे किलोमीटरसाठी पहिल्यांदा एवढा टाइम लागला मला. बट इकडचे रस्ते, इकडचं ट्रॅफिक आणि इकडचे घाट आणि सगळं बघून ओव्हरऑल एवढं लागणं भागच आहे. वॉर्म लायनर वगैरे घालावे लागणार आहेत, त्याशिवाय थंडी कमी नाही होणार आहे. पण ओव्हरऑल वातावरण मस्त आहे, फक्त ढगाळ वातावरण झालं, पाऊस नाही पडला पाहिजे, पावसामुळे स्पॉईल होईल सगळं. अकरा किलोमीटरवर Srinagar आहे. जसं एंट्री करू, हॉटेल वगैरे बघू आणि मग तुम्हाला अपडेट देतो. बाय.